तयारी. या ठिकाणी बघा मिरच्या टाकल्यात, मस्त असं छान त्यांना व्यवस्थित असं तडका मारून घेतला आहे मिरच्यांचा. आणि आज बनवणार आहे आपण मित्रांनो गवारा बटाट्याची भाजी. त्या ठिकाणी सर्व मसाले वगैरे सर्व कटिंग वगैरे करून घेतलं आहे. तर पाहूया आता हा टाकला लसूण.
लसूण.
लसूणनी चांगली टेस्ट येते मित्रांनो. हे हे गेले सर्व मसाले आणि ही गेली गवार आणि बटाटा जे शिजवून घेतलेलं आहे मित्रांनो. तर कटिंग वगैरे करून पहिलेच ठेवलं होतं. आता ही गेली कोथिंबीर. आता मस्त तिला मिक्सिंग करून घ्यायचं आहे. मिक्सिंग करून घेतल्यानंतर थोड्या वेळ तिला मस्त असं फ्राय करून घेण्यासारखं नाही काय, पण आपण आता लपथपीत अशी भाजी बनवणार आहे. Thank you ज्यांनी कोणी लाईक केलं आहे त्यांच्यासाठी thank you very much. <coughs> तुम्ही सांगू शकता तुम्ही कुठून आहात, कमेंट मेसेज करा. आता हे गेलं चवीनुसार मीठ, मस्त.